दि दादासाहेब रामराव पाटील को ऑपरेटिव्ह बँक 49वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेडीमेडीच्या वातावरणात संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी दि दादासाहेब रामराव पाटील cooperative bank limited Sakri येथील मुख्य कार्यालय मेन शाखा या ठिकाणी बँकेचे माजी आमदार कैलासवासी सौ गोजरताई भामरे सभागृहात सदर विद्यमान चेअरमन आबासो सुरेश रामराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली दुपारी 2 वाजता सर्वसाधारण सभा खेडीमेडीच्या वातावरणात पार पडली. तर या सभेत एकूण 8 विषयांवर चर्चा करण्यात आली, ज्यात प्रामुख्याने 21 सप्टेंबर 2023 रोजी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे, सन 2023-24 या आर्थिक वर्षाचा वार्षिक अहवाल, ऑडिट, ताळेबंद व नफा तोटा पत्रके स्वीकृत करणे, 2023-24 या वर्षाचे वैधानिक लेखापरीक्षण अहवाल दुरुस्त्यासह वाचून स्वीकृत करणे, 2023-24 या आर्थिक वर्षाच्या नफा वाटणीस माननीय संचालक मंडळाने केलेल्या शिफारसीनुसार मान्यता देणे, 2023-24 या आर्थिक वर्षाच्या उत्पन्न खर्चाच्या अंदाजपत्रकाच्या कमी अधिक झालेल्या खर्चास मान्यता देऊन सन 2024-25च्या आर्थिक वर्षासाठी माननीय संचालक मंडळाने तयार केलेल्या अंदाजपत्रकाची नोंद घेणे, रिझर्व्ह बँकेच्या परवानगीस अधीन राहून सन 2024-25 आर्थिक वर्षासाठी वैधानिक लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व त्याचा मेहनताना ठरविणे, तसेच अंतर्गत लेखापरीक्षकाच्या नेमणुकीस मान्यता देणे, वार्षिक सर्वसाधारण सभेला हजर नसलेल्या सभासदांच्या अनुपस्थितीस मान्यता देणे व माननीय अध्यक्ष यांच्या परवानगीने आयत्या वेळच्या विषयांवर चर्चा करणे अशा विविध विषयांवर या ठिकाणी सदर दि दादासाहेब रामराव पाटील कोऑपरेटिव्ह बँकेचे 49वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेडीमेडीच्या वातावरणात पार पडली. तर यावेळेस याबाबत विद्यमान चेअरमन आबासो सुरेश रामराव पाटील यांनी सदर बँक 50व्या वर्षात पदार्पण होईल त्यावेळेस रौप्य महोत्सव मोठ्या प्रमाणात कार्यक्रम साजरा करू असा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करण्यात आला. तर यावेळी या बैठकीस चेअरमन आबासो सुरेश पाटील, संचालक माजी खासदार doctor Subhash Bhamre, vice chairman Dhanraj Jain, संचालक संजय कुमार अग्रवाल, याकूब खान पठाण, सुभाष कोठावदे, भैयासो चंद्रजीत सुरेश पाटील, राजेंद्र टाटिया, खंडू कुवर, सतीश देसले, डॉक्टर माणिक मारनर, सौ मालती दादाजी तोरवणे, सौ हिराबाई अशोक ठाकरे, तज्ज्ञ संचालक अरुण शेवाडे, तज्ज्ञ संचालक निलेश किशोर अग्रवाल CA, मुख्य कार्यकारी अधिकारी केतन शहा यांच्या उपस्थितीत सदर वार्षिक सर्वसाधारण सभा बँकेची सभा ही अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली.
चेक कलेक्शनची सुविधा उपलब्ध आहे आणि पुढील वर्षात असलेला मानस महाशय चेअरमन साहेब आपल्याला सांगतीलच त्या ठिकाणी. महाशय चेअरमन साहेब यांच्या परवानगीचे विषय वाचन करतो. आपण सर्वांनी त्यांना मंजुरी द्यावी ही नम्र विनंती. दिनांक 21/9/2023 रोजी झालेल्या सर्वसाधारण सभेचे प्रोसिडिंग वाचून कायम करणे.
करायचं काय?
नाही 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 म्हणून नाही मी मागच्या वेळी.
वार्षिक अहवाल, ऑडिटेड ताळेबंद व नफा तोटा पत्रक स्वीकृत करण्याबाबत.
काय 47,03,12,000 नफा झालेला आहे. एकदम बँकेला 47 लाख रुपये निव्वळ नफा आहे.
किती?
23-24 या वर्षाचे वैधानिक लेखापरीक्षण अहवाल दुरुस्ती व सह वाचून स्वीकृत करणे. अहवाल आपल्याला मिळालेला आहे. बँकेला त्यांनी अवर्ग कायम ठेवलेला आहे आणि गंभीर असा प्रकार कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी सूचना किंवा शक असा नाही. सन 2023च्या आर्थिक वर्षाच्या नफा वाटणीस व संचालक मंडळाने केलेल्या शिफारसीनुसार मान्यता देणे. चालू वर्षाचा नफा झालेला आहे 1,04,09,000, 1 कोटी 49 लाख. त्याच्यातनं तरतुदी 34 लाखाच्या तरतुदी वजा होतात आणि आयकर 23,52,000 असा वजा जातात. बँकेला करोत्तर नफा शिल्लक आहे 47,12,000. एकूण नफा बँकेला 47,12,000. त्याच्यात रिझर्व्ह फंडामध्ये निव्वळ नफा
निव्वळ नफा.
तेच सांगितलं.
रिझर्व्ह फंडामध्ये 11,78,000. लाभांशाची शिफारस केलेली आहे 25,28,000, 10% शिफारस केलेली आहे. लाभांश समीकरण निधी 2 लाख रुपये. गुंतवणूक चढ उतार निधी.
बाकीचं नको, मी वाचेल ना.
या आर्थिक वर्षाचा उत्पन्न खर्चाचे अंदाजपत्रकाच्या कमी अधिक झालेल्या खर्चास मान्यता देऊन 24-25 या आर्थिक वर्षासाठी महाशय संचालक मंडळाने तयार केलेल्या अंदाजपत्रकाची नोंद घेणे.
घेतली नोंद?
हो. रिझर्व्ह बँकेच्या परवानगीस अधीन राहून सन 2024-25 या आर्थिक वर्षासाठी वैधानिक लेखापरीक्षकाची नेमणूक करणे व त्यांच्या मेहनताना ठरविणे तसेच अंतर्गत लेखापरीक्षकाच्या नेमणुकीस मान्यता देणे.
नेमणूक ऑडिटर.
सभेला हजर नसलेल्या सभासदांच्या अनुपस्थितीस मान्यता देणे.
देऊन टाकू मान्यता.
ती कापणी चालू होऊन गेली म्हणजे.
आयत्या वेळी येणाऱ्या विषयांचा विचार करणे.
पाटील सहकारी बँकेच्या 49व्या वार्षिक सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या बँकेचे माझे सहकारी संचालक, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ, सर्व अधिकारी कर्मचारी वर्ग आणि आपल्या या सभेला खास उपस्थित असलेले सन्मान्य सभासद बंधूंनो, दरवर्षाप्रमाणे यावर्षी सुद्धा आपली वार्षिक सभा सुरू झालेली आहे. मगाशी मॅनेजरने सगळे थोडक्यात सांगितलेलंच आहे. आपली ही बँक पुढच्या वर्षी मित्र 50व्या वर्षी प्रयत्न करणार, पदार्पण करणार प्रयत्न. तर पुढच्या वर्षी बघू आपण वार्षिक डिव्हिडंडचं. तुम्ही जे बोलले ना, आपल्या बँकेचं भाग भांडवल आहे, थोडक्यात माहिती देतो, मग बाकी दुसरं सांगतो. 2,54,00,000 रुपये. नंतर स्वतःची निधी आपल्या बँकेची 5,70,00,000 रुपये. आपल्या बँकेत ठेवी जवळजवळ 60 कोटी रुपयेपर्यंत आहे.
ठीक आहे,
आपल्या बँकेचं कर्ज वाटप आहे, साहेबांनी निव्वळ नफा आपला 1,47,00,000 रुपये आणि ते सगळं वर्गवारी निव्वळ नफा आपल्याला 47 लाख रुपये आपल्या बँकेत. मित्र, अभिमानाने सांगेल तुमच्या सगळ्या सहकार संचालक मंडळाच्या तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने दरवर्षी आपली बँक 40, 50, 60, 70 लाख रुपये नफ्यात असते. मित्र, मोठा अभिमान वाटतो तुमचं सगळ्यांचं सहकार्य आपल्या बँकेला आयुष्यभर असंच राहावं ही विनंती करतो. आणि आपल्या बँकेत इतकं चांगलं काम चालू आहे, सगळेजण तुम्ही सभासद मंडळी सुद्धा कर्ज घेऊन जातात पण वेळेवर भेटतात, त्याच्यामुळे आपल्या बँकेची थकबाकी फार फक्त आणि फक्त 2% आहे. NPA, net NPA 0 आहे. 0 म्हणजे ज्याला रिझर्व्ह बँकेच्या कायद्यानुसार थकबाकीला NPA म्हणतात. तो 0 असला किंवा 1 जरी असला तरी आपल्या बँकेला इतर सवलती मिळतात रिझर्व्ह बँकेच्या आदेशाने. नंतर सातत्याने आपल्याला अवर्ग मिळतो मित्र. मग आपल्या बँकेत काय काय तुम्ही सांगितलं ना सोयी, कोड सुविधा आहे, लॉकर सुविधा आहे, नंतर चेक कलेक्शनचे आहेत. आणि या महाराष्ट्र आता नवीन सुरू केलेले आहे सर, महाराष्ट्र सरकारच्या लाडका भाऊ योजनेसाठी शासनाने आदेश दिल्याप्रमाणे आपल्याकडे 4 कर्मचारी नवीन भरती आपण केलेली शासनाच्या आदेशानुसार. ते करावेच लागले आपल्याला, पण आपण लाडक्या भावांसाठी, बेरोजगार भावांसाठी सुद्धा आपण ते मदत करतोय. मित्रो, मी अभिमानाने सांगेल पुन्हा की दरवर्षी आपली बँक नफ्यात चालते तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, आणि अशीच पुन्हा चालू ठेवावी ही विनंती करतो. सगळ्यात महत्त्वाचं, ह्या ज्या तालुक्यातल्या संस्था असतात, सहकारी संस्था ज्या म्हणतो आपण, बँक राहू द्या, कारखाना राहू द्या, दूध डेअरी राहू द्या, संघ, मार्केट कमिटी, ज्या ज्या सहकारी संस्था असतील त्या त्या सगळ्या तुमच्या संस्था असतात. म्हणजे बँक सुद्धा तुम्ही सभासद होतात तेव्हा पैसे देतात ना सभासद होण्यासाठी. आम्ही तुमच्याकडे येतो, आपल्या बँक स्थापन करायचे, तुम्ही सभासद व्हा, 100 रुपये द्या, 1000 रुपये द्या, सभासद होतात. पण त्या पैशांनी आम्ही या संस्था उभ्या करतो. आपल्या तालुक्यातल्या बाकीच्या सगळ्या संस्था बंद पडल्या. वाट्या आपल्या ह्या बँकेला आयुष्यभर चांगले, तुमच्या आणि माझ्या आयुष्यभर चांगले चालू चालू ठेवायचे असेल चांगल्या परिस्थितीत, तर तुमचं असंच सहकार्य आम्हाला असू द्या ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. म्हणून जरी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने नवीन बँकांना शाखा देण्यास कधीची जवळजवळ 7-8 वर्षापासून मंजुरी दिलेली नाही, पण आपल्या बँकेची ही चांगली परिस्थिती बघून ऑडिटर, रिझर्व्ह बँकेचे पण ऑडिटर येतात ना आपल्या बँकेत, त्या ऑडिटर लोकांनी आपल्याला सूचना केली की तुम्ही आता शाखा मागायला हरकत नाही. म्हणून आम्ही आता सगळेजण प्रयत्न करतोय. आपल्याला नंदुरबार आणि सटाणा दोन ठिकाणी शाखा मागणीसाठी आपण रिझर्व्ह बँकेकडे विनंती करतो मित्र. त्या जर शाखा मिळाल्या तर आपली बँकेची आणखी प्रगती होईल. ती सगळे तुमच्या सगळ्यांच्या जोरावर आणि संचालक मंडळाच्या सगळ्यांच्या सहकार्यावर. हे का सांगतो मित्रो मी, त्या तुमच्या संस्था आम्ही जिवंत ठेवतो सगळे संचालक मंडळ आणि मित्र. इतर लोकांसाठी सारखे आम्ही आपल्या संस्था बंद नाही पाहिजे. जाऊ दे तो विषय राजकारणात आपल्याला इथं काही बोलायचं नाही, नको बोलू ना, नाही नको बोलू.
बोलाल काय हरकत
राजकारणामुळे काय होतं? पण वाईट बोलून.
बोलताना तुमचा वाईट बोलता मला.